जय जय राम जय राम जय राम जय जय राम
श्रीराम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम
जोड बसलाय मस्त. श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम राम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय
टाळी वाजवा.
ओ श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम
नवरीचे मामा प्रकाश भाऊ, नवरीचे मामा उठा लवकर. भगव्या रुमाल एक जण उठा पाठीमागे. प्रकाश भाऊ नवरीचे मामा घेऊन या.
जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम. चला नवरीचे मामा, चला नवरीचे मामा, नवरीला लवकरात लवकर घेऊन येण्याची कृपा करावे. लग्नाची वेळ झाले. चला नवरीचे मामा बोला.
श्रीराम
जय राम
श्रीराम जय राम जय जय राम
जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम श्री राम.
जय राम जय जय राम जय राम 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 जय राम जय जय राम जय राम
बरोबर खाली बस.
लाजू नको बाई, लाजू नको बाई, लाजू नको. ए बाई, ए बाई,
जय राम जय राम
जय जय राम श्री राम जय
जय राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय
श्री राम जय राम
समजा खरं, पण पोरगी जरा आगावत दिसते बघा. चालक आहे पोरगी, जरा चालक आहे जास्त.
श्री राम जय राम जय जय राम जय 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 राम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम
हा जय राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम.
जय जय राम जय राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय राम जय राम जय जय राम.
हो
हो, लग्नाची वेळ झाली, कृपया. नवरदेव वयात बसत नाही, पोरग बरंच लहान आहे, पोरगी बरीच मोठी आहे. पोराचा मामा चालक आहे, मामा मामाची माझी जोड लागती. मामा म्हणलं पोरगी लय चालाक आहे, पोराचा पोराचा मामा लय चालाक आहे. मामा माझ्या तोंडाकडे बघत आहे, मला कोणी तरी. मामा म्हणतोय मै बायको होती का? आता एका एकाच एक तरी कारण नाही का? हे मुंगळ माझ्याकडे बघत आहे, याची वाली तडप हे मला कोणी तरी तिकडे बघत आहे, इकडे बघत आहे. ए कोणता कट मारला रे तू आधी? कोणता कट आहे तू आधी? वन साईड टू साईड, हा नित्रूड साईड, इकून तिकून बडेवाडी कोण नित्रूड साईड नाही का? हा बांडे परिवार व बडे परिवार, बरोबर ना? बांडे परिवार व बडे परिवार सुस्वागतम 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 आगतम स्वागतम सुस्वागतम. बांडे परिवार व बडे परिवार दोन्ही परिवारातर्फे पाहुण्यांचं स्वागत, अभिनंदन. लग्नाची वेळ होऊन गेलेली, कृपया वारमाई दमून गेल्यात आणि जेवण नाही, तोंडाला पाणी नाही वारमाईच्या, चहा प्यायल्या फक्त, चहा प्यायल्यात. पण नवरीकडं वराड आणि नवरदेवकडं वराड एकाडेच आहे.
ए ए पोरो
बसा, शांत बसा. आणि नवरदेव सोकान्या पप्पू, नवरदेव सोकान्या पप्पू, सोकान्या नवरदेवचा पप्पू आहे. तर नवरदेवचे मामा, काय नाव नवरदेवचे मामा?
बालासाहेब मुंडे नवरदेवचे मामा आणि नवरीचे मामा प्रकाशराव प्रकाशराव सोमवंशी. एवढी मोठी पोरी होस तर मामा काय झोपे गेलता काय? या बाजारला बैल की हो, त्या बाजारला बैल की हो, इकडे न्यायच्या तिकडे न्यायच्या, इकडे टेम्पो न्यायच्या तिकडे टेम्पो न्यायच्या. किती वय झालं पोरी तर टेम्पो सारखी पोरी झाली, तरी मामाला कळलं नाही, झोप लागली होती. मामा
मामा मोडन बरं, मामा मोडन. दुखायला.
पोरगी ऐकत नाही मामाला. मामा म्हणला कसले बैल बांधतोय म्हणला मी, पण पोरगी काय ऐका ना बुवा. ना आता कसला बैल असू द्या, खिलारी असू ना आता हळीतला असू ना आता गावरान असू, तुमचाच करतोय बैल मी, पण ही बाई ऐकतच नाही बाबा. मामा मामा इकडे या, मामा इकडे या. हा, इकडे या. मेरा ताई तुळशीला पाणी घाला. मेरा ताई नवरीची मामी आहे, यांची मामा सासू आहे. चला आले का सगळे? माऊली महाराज लग्नाला सुरुवात करायची का? बांडे परिवार व बडे परिवार दोन्ही परिवार तर्फे पाहुण्यांचं स्वागत. बारकी पिल्लू तुझे पगार राहिली बरं का, दम काय देतो देतो पगार देतो. एक मिनिट एक मिनिट. चला माऊली सज्ज. शंकर महाराज सगळे आले का? वर्मा आले का? काळे साहेब सगळे आले ते काळे? आमचे मावस शिंदे साहेब आले का? मुंडे बडे, डाके कंपनी, फाटे कंपनी सगळे आले. गावकरी मंडळी. मीराताई तुळशीला पाणी. मीराताई म्हणे बांडिया तुला कोणी नाव सांगितलं? यांना काम नव्हतं यांना, मला काय माहिती तुमचं नाव मीरा आहे म्हणून. हे बघा हे तुमचे हे मालक प्रकाशराव, ते म्हणले आमच्या माणसं नाव मीरा आहे. हा, पण मो नाव काय माहिती का प्रकाश भाऊ? मो नाव हिरा आहे, करणीचा हिरा. आणि नशिबाला आलं ना पोरा तो हे. नवरदेवचा मामाला खुश आहे गडे. हम्म जुना पहिलवान आहे गडी नवरदेवचा मामा, जुना पहिलवान. हे जरा इकडे अलीकडे पोरग अलगड घ्या, हे अलगड इकडे ये मुंगळ माया तोंडाकडे बघत. तू कुठला आहे रे बाबा? इथलाच आहे काय? माझ्या तोंडाकडे काय बघत तू रे? मला कोणी तू मला म्हणतो माझी बायको होती का भाई? ही पाटात उडी टाकी नाही. हा मै ही बायको होती. माझ्या सख्या बहिणीचं पोरग ग. पांडुरंग महाराज सगळे आले का? लग्नाला सुरुवात करायची. मीराताई तुळशीला पाणी. मीराताई म्हणे बांडी आहे तू, आता काय करावं तुला? सावधान. सर्व सप्ताह कमिटीचा आशीर्वाद, माऊली महाराजाचा आशीर्वाद, शंकर महाराजाचा आशीर्वाद, गावची भजनी मंडळी, आमचे सिस्टीमचे मालक यांचा आशीर्वाद. नारायण काय नाग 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 नागनाथ साऊंड सर्व्हिस त्यांना कोटी कोटी धन्यवाद. आणि लग्नाला सुरुवात. गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, पाटील, पोलीस पाटील, चेअरमन, वकील, डॉक्टर, क्लास अधिकारी, सर्व गावकरी टकारवाडी सर्वांचा आशीर्वाद. चॅनलच्या माध्यमातून आपला सर्व प्रसार होणार आहे महाराष्ट्रभर, म्हणून या चॅनलचं स्वागत करूया आणि कार्यक्रमाला लग्नाला सुरुवात करूया. माऊली महाराज मंगलाष्टक. सावधान शिवतनय वरिष्ठम सर्वकल्याण मूर्ती परशुकमलास्तं शोभितं मोदकेन अरुणकुसुमालाय लंबोदरेंच मम हृदयनिवासं श्री गणेशां नमामि. वधूवर्य शुभं भवतु.
सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान शुभ
सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
मंगल हो लग्न मंडपी बडे वदले बांडे त्या क्षणी संसाराचे फुल मळे ग अमृत पाणी बांडे ताई आज निघाली पती सवे सासरी. आशीर्वाद श्री सोमवंशी मामा यांचा सुखी राहा तू बाळे मंगल अक्षरा उदळा प्रेमी वधूवरांच्या श्री सावधान शुभ
आणि आमचा बासा तसाच राहिला पण दुसऱ्याला तोंड पाहिजे बघा.
मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
मंगल शुभ. लग्न मंडपी जनसंख्यावरी बांडे ताई दिशे सुंदरी माजलगाव तालुक्यातील टकरवाडी गाव समृद्ध कन्यादान करी. आशीर्वाद श्री शंकर महाराज फाटे यांचा सुखी राहा तू बाळे आज आहे तव पाठीशी प्रेमाने वदने सावधान
आमचा बासा थोडा बारीक पडला म्हणून मी मोठा दिसलो, म्हणून मामा संग म्हणून घेणे गेलो.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान.
शुभ मंगल. आता सावध सावधान समय
टाळी सावधान.
ओ
साधा समय हसे वागवा दान करा फलार्ध घटिका संपूर्ण असे गोपक्षी कुलदैवता वधुमना कुरिया सदा मंगलम तदेव लग्नं सुदं तदेव तारावळ चंद्रवंत देव विद्यावनंद देव लक्ष्मीपदे मनसा स्मरामि वाजंत्री. शुभ मंगल सावधान.
हो, आता लग्न झालेलं आहे, आता हार घालायचं तर उकाना घ्यायचा आहे, नंतर कार्यक्रम पूर्ण व्हायचा आहे, कोणी उठायचं नाही. या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
लग्न देवाचं लागते, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागते, सोन्याचं लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लाग.
सोन्याचं बाशिंग देवात लागत, सोन्याचं बाशिंग
या पंढरपुरात हो, पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत. काय वाजत गाजत लग्न देवाचं लागत, हे वाजत गाजत लग्न देवाचं लागत, वाजत गाजत लग्न देवाचं लागत, वाजत गाजत लग्न देवाचं लागत.
ओ मामाला नवरी उचला ना, बारकाच भाऊला नवरी उचला ना. मामा म्हणले काय अवघड काम आहे बाबा हे, एक क्विंटल दोन किलो नवरी, एक क्विंटल दोन किलो. त्यांचं पोरग त्यांनी उचललं कणकुट मामानं, कसं बसलंय काढायला. हा, आता हार घालायचा. राजा भीमकाला होत्या नऊ जणी कन्या, धाकली रुक्मीन दिली पंढरीच्या वाण्या. टाळ मृदंगात टाळ मृदंगात लय हर्षन गाजत, लय हर्षन गाजत.
जय हो.
सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत.
लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, सोन्याचं बाशिंगा लग्न देवाचं लागत, वाजत लग्न देवाचं लागत.
सोन्याचं
काय वाजत गाजत लग्न देवाचं लागत, वाजत गाजत लग्न देवाचं लागत, हे वाजत गाजत लग्न देवाचं लागत, हे वाजत गाजत लग्न देवाचं लागत.
टाळी टाळी.
काय वाजत गाजत लग्न देवाचं लागत, काय वाजत गाजत लग्न देवाचं लागत, हे वाजत गाजत लग्न देवाचं लागत, हे वाजत गाजत लग्न देवाचं लागत, हे वाजत गाजत लग्न देवाचं लागत, काय वाजत गाजत लग्न देवाचं लागत.
हो हो, आता नावाचा कार्यक्रम आहे, नाव घ्यायचंय. तुम्ही नाव घ्या तुमचे मालक घरी. आमचं कसं बसलंय, जणू बाबळीच्या खोरावर बसलंय, कसं पक्क बसलंय. खाली उतरा कारभारी, उतरा खाली. नाव घेते माझ्या मालकाचं. मुंडे साहेब बसा खाली. नाव घ्यायचं आमचं आता दुकानाचा पॉइंट आहे. घेते बाई माझ्या नवऱ्याचं नाव. मला तरी काय दहा पाच नवरी का बाई, एवढाच आहे. एक बोलतं एक आहे बाई. इकडे इकडे बाई, काय माझ्या नशिबात होतं बाई सोनं. तो कोणता कट मारला दाढीचा? तो हा कट काय मिळाला का ना कोणता येतो?
गब्बर बाई कटे.
हा, बडे साहेबाचा मुलगा नाही का? मी तुला आवडते ना? आवडते ना? हो म्हणा की. असं असं म्हणून घालायचं. मी आवडते ना? हम्म. मी कशी दिसते तुला? आरचीच. मी आरची म्हणल्यावर तू कोण र?
परश्या.
पारश्या. असला पारश्या असतं काय? अशी दाढी न ते. हा, असं तुला आवडते ना मी? हम्म. लोकात लग्न व्हायना तो झालं बाबा, नशिबान आहे तू. खरे खोटं? आज माझं पहिलंच लग्न आहे. आज पहिलंच. तुमचं पहिलंच आहे? लग्नात बोलू नाही ना, लग्नात बोलत नसते, नुसतं खुणवायचं. हम्म, हम्म. बोलत आहे काय? धडक बोलतोय. वा रे वा पठ्ठी आहे. हा, नाव घेऊ घ्या म्हणायचं. मी का तुमची एवढी का? मी मोठी ना. हा, घ्या म्हणायचं. नाव घेते माझ्या मालकाचं. अडक्षण सावधान, नीट उभं राहायचं. अरे पप्पू सांग नाही काहीतरी. स्वकाने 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 पप्पू ये पुढे ये. सावधान म्हणलं की नीट उभं राहायचं. अडक्षण सावधान विश्राम, सावधान विश्राम. घेऊ ना घ्या म्हणायचं. कारभारी मला मारायचं नाही का म्हणून मी तुम्हाला ऐकायची नाही. तुम्ही जर मला मारलं तुमचा घटस्फोट घेईन आणि ते पांडुरंग महाराज नवरा करीन. हबी लय पैसे आणते गाड्या, लय पैसे आणते पांडुरंग महाराज. हा, मग पांडुरंग महाराज नवरा करीन, मग असं बोंबलं तुम्ही. खरं खोटं? पण माराय मला मारायचं नाही. ऐका ना, झालं दोन मिनिटात कार्यक्रम पूर्ण आहे. पाच मिनिटामध्ये कोणी उठ नका. काय शिस्त आहे कार्यक्रमाची बरं. माऊली महाराज खरंच गाव आहे बरं. प्रकाश भाऊ मानलं गावाला बरं का, एकच नंबर गाव आहे. प्रकाश भाऊ मला म्हणले वा टाळी वाजून स्वागत करा गावात. प्रकाश भाऊ मला पाठीमागे गेले, म्हणले महाराज गावाची हौस केली का तुम्ही, खुश केले लोक सगळे, आनंदी आनंद वाटला. बऱ्याच दिवसापासून कसर होती आपली नाही का, नुसती भेट व्हायची कोरडी, पण गावात येण्याचा योग येत नव्हता. या दोघांना आणला योग. माऊली महाराजांनी लई कस लावली. मी नग म्हणतो तो नको म्हणायचो, नको नको, मला कार्यक्रम शिल्लक नाही. मी खरंच माऊली महाराज तुमचं तारीख घेतल्यावर मला दहा फोन आले मोरोडचे. मोरोडला कार्यक्रम चालू आहे, दहा फोन आले, महाराज काही करा, आपल्या ढवळेची ते सिस्टीम आहे तिथं, दत्ताभाऊ ढवळे. ते म्हणे महाराज पैसे किती घ्यायचे बोला. म्हणजे पैसे नाही का हटू नका बुवा. त्याच्यामुळे मी तुम्हाला उशिरा केला फोन केला माऊलीला की जर नसलं तर बरं झालं, मग मी जातो तिकडे म्हणलं. माऊली म्हणे तसं नाही म्हणले, आम्ही घेतलेला कार्यक्रम आहे, तसं नाही, जबान जबान. माऊलीच्या गावाला नेलं मला माऊलीनं, बरेचसे कार्यक्रम केले माऊलीची म्या, म्हणून जबानीप्रमाणे आलो मी आणि लोकांनी कौतुक केलं. खरं तर मला वाटलं तो लहान गाव आहे, बक्षीसे काही जमणार नाही आणि एवढं काही पाहिजे असं मानधन नाही. हो, ते लोक खूप पैसे द्यायला लागले तर, पण मी तरी सुद्धा यांना फोन केला आधी, हे म्हणजे जमत नाही. मी त्यांना सांगितलं माझं जमत नाही, नको मला पैसे, तुम्ही तुमचं बघा.
आता उद्या हरिपाठामध्ये त्यांचा कार्यक्रम करायचा आहे आणि रात्री ढेकणमावला कार्यक्रम करायचा आहे. म्हणजे दररोज दोन कार्यक्रम करतोय मी आपल्या प्रेमास्तव. चार घंटे दररोज कार्यक्रम येतो. उन्हामध्ये खूप बेजारी निघती. आता मंठ्याला कार्यक्रम होता, दुपारीच निघायला लागलं तीन वाजता, लवकरच लवकर कार्यक्रम होता ना, त्याच्याकरता आपला कार्यक्रम थोडं आलो, थोडं दोन मिनिटं उशीर झाला, पण तरी टायमिंग आलो. आता नाव घेते माझ्या मालकाचं. मावशी ऐका नाव, तुम्हाला जे नाव येत नाही ते मी घेते, मोठं नाव घेते. कारभारी दोन बायका करू नाही, एका पुरुषा दोघी नारी, पाप होशे त्याच्या घरी. दोन बायकाची लई हवस गाड्याला, दोन बायकाची लई हवस गाड्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला, दीपाळीच्या सणाला आंघोळ करतो वाढ्याला. दोन बायकान फजिती ऐका, तुम्हा सांगत येऊ ऐकान, कशाला करतात दोन बायका. एक देती तातीनी एक देती शिळी, दोन्हीच्या मधात गट गट गिळी भाकर. एक हांती पळीन एक हांती दांडी, दोन्हीच्या मधात मोडी न मांडी. तुम्हा सांगत येऊ ऐका, कशाला करतात दोन बायका. कारभारी दोन बायका करू नये. प्रत्येक माणसाला दोन बायका असतात, एक लग्नाची बायको धर्मपत्नी आणि एक वासना बायको शेजारी, तिने केली भले भल्याची बेजारी. किती बायका होत्या रावणाला? ऐंशी हजार बायका होत्या. वासना कोणाला गेली? पांडुरंग महाराज सीतामाईवर. वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा काय झाली. इंद्रा पडे भग, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. म्हणून बरी नव्हे थट्टा, भल्या भल्याशी लावला बट्टा. बायको काय थट्टा का भाऊ? पहिली बायको तीच धर्मपत्नी, तीच खरी घरातली लक्ष्मी. म्हणून आता नाव घेते माझ्या मालकाचं. आधी केली बारशी. आता ऐका उखाणा ताई, हा तुम्हाला येत नाही ती मी उखाणा घेणार आहे. मेरा ताई ध्यानात ठेवा उखाणाला. हा मग ते पाठ करते ना, मग ते घेते माझ्यासारखा उखाणा कोणाचा? तुमचा. हा, आता बघा ऐका मी घेते यांचा. अटेन्शन, सावधान. आता खाली. अरे झोप विचारलं काय? जेवण केलं का नाही काय? पोट आणि पाठ एक झाली. खातं का नाही काही? हा खातंय काय? कुठे गेलं पोट? आम्ही नाही जेवण करून बघ आमचं कसं गबूची गबूच आम्ही. हा खात जाईन टाय जीवाला, पंगत हाईन जाईन जमून. हा आवडते मी या कसं हसत ते म्हणला बाप असली बाई पहिल्यांदा पाहिली रे बाबा. ओ एवढी बाई पहिल्यांदा पाहिली म्हणतोय, जीवाला खातय. आपला घटस्फोट होणार आहे, काय चिंता करू नका. घटस्फोट होणार आहे आपला, मी तुम्हाला सोडून देणार आहे, पांडुरंग महाराज नवरा करणार आहे, चिंता नाही करायची. ते लय पैसे आणते माणूस, प्रयत्नवादी माणूस आहे, लय पैसे आणते. त्याने ते पैसे आणून दिले सगळे. आता मग त्यांना नवरा करायचा म्हणल्यावर शंकर पैसे द्यायची गरज नाही आता. फिफ्टी पर्सेंट नाही, काहीच नाही आता. नवराच केल्यावर पुन्हा काय राहिलं नाही का? ते मालक आणि मी मालकीन. हा आता आमचा दोघा संसार थाटामाटाचा. पण हे उडी टाकीन पाटामध्ये आधी यांचा उकाना घेऊ दे. पुढे ये. इथं तुमचे आई वडील इथं आलेत का? मै सासू सासरी कुठे येतं? कुठे आहे मै सासू? कुठे आहे तुपली आई? कुठे आहे? कुठे आहे मै सासू? कुठे बसली का मा? या बाया जन्माला गेली ग.
जन्माला गेली ना माय. आणि मला म्हणलं जमितानं मग माय लय म्हातारी म्हणलं. हे म्हणलं अरे माया जन्माला गेली बाबा ती सोपं आहे का? जुन्या काळामध्ये सासू जर नाही तर असली ना लोक पोरी देत नव्हती बरं का पांडुरंग महाराज, पोरी देत नव्हते का म्हणून ती जन्माला गेली म्हणायची. काय लोक पहिले लोक. माझी बहीण ग, माझ्या सख्खी बहीण, मला आवडते पोरग. या आता उद्या हनीमूनला जायचंय आपल्याला, जायचंय ना? आपल्याकडे गाडी आहे, गाडीमध्ये सीटवर नाही बसायचं, डिग्गीत बसायचं, डिग्गीत डिग्गीत बसायचं बसते ना. हा. आणि कोणाचं ऐकायचं नाही घरच्याचा. तुम्हाला भाऊ किती तो पहिले भाऊ किती तुम्हाला? दोन भाऊ तो, तुम्ही तिसरी, तीन भाऊ सगळे. बहिणी एक, कोणाची गरज नाही आता. सांगा सगळ्याला, आईला सांगायचं, पप्पाला सांगायचं, मला कोणाची गरज नाही, मी चाललो कुठं हनीमूनला, नाही का? हनीमून कसं करायचं? पंढरपूर, पैठण, नाशिक, भगवानगड, वामन भाऊगड, नारायणगड, चाकरवाडी आणि मग वापस यायचं टाकरवाडी. <laughs> खरं खोटं? आधी चाकरवाडी आणि मग टाकरवाडी. खरं खोटं? हा. आणि आपल्याकडे शेती घ्यायची. शेती किती तुम्हाला पहिली? चार एकर आहे. आपल्या दोन बैल घेऊ, प्रकाश भाऊ कोण उदारीन घेऊ. हा, मस्त बैल, हाळीचे बैल तुमच्याकडे आहेत ना? ते दोघं घेते ना एक एक वाटून, तुला काय बुक्का. ते म्हणतात आहेत ना घरी, आहेत, पण कोण देते आपल्याला? ते दोघाला दोन जाऊ दे एक एक, पण आपल्याला आपण प्रकाश भाऊ कोण घेऊ, चांगले घेऊ. कसे घ्यायची? खिलार घ्यायची का कशी घ्यायची? खले खिलार? अरे बांडे नको, होंडे घे ना, मी बांध बैल होंड. हा, इकडे पुढं घेते रे बाबा नाव. मान मालकाला अरे तुला बोल नाही माऊली, नाव घेऊ का तुमचं का यांचं? झाला संपला कार्यक्रम. आधी केली बारसी. शंकर सागर बघायला ये. शंकर म्हणाले त्या माणसाला की असली बायको मला पाहिजे होती राव. काय कोणाचं काय आणि कोणाचं काही. ते माणूस हसत आहे, ते म्हणतो तुला कशी भेटल रे शंकर? त्या बिचारीने केली आपल्या गावातली ना, आणि कशाला म्हणतो रे शंकर तसं? तू मला बाळी दी, तू बायको होती इकडे बाळी. लय पोरग वाजते बाबा. आधी केली बारशी, पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजाची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला टरकुणीचा जोडा, तर मग पाहिला वाकरीचा वाडा. वाकरीच्या वाड्यावर नाचतो ज्ञानबऱ्याचा घोडा, ज्ञानबऱ्याच्या घोड्याला घुंगराची हलकी, तर मग पाहिली मुक्ताबाईची पालखी. मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, तर मग पाहिला गोपाळपुरा. झोप गेलं काय जागच आहे, सारखं बघत आहे टुळू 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 माझ्या तोंडाकडे पाहतं. का म्हणून पाहतं मावशी? ते म्हणतं कोणाच्या बायकोला मिश्या नाही, हिला मिश्या कस काय मिश्या? माय मावशी मी बापावर गेले, बापावर मी गेले, बापावर हे बी गेलं बापावर. हा? मी मिश्या, याच्या मिश्या कमी झाल्या मला आल्या रे. सारखं हसत आहे. तुला आवडते ना पण? हम्म, असं म्हणतो का आले हो. आवडते ना? ना तो जर म्हणला नाही ना पप्याच नवरा करीन. <laughs> इकडे इकडे काय नाव? मग पाहिलं गोपाळपुरा, गोपाळपुरा जनाबाईचा खेळ, मग झाली आळंदीला जायची येळ. आळंदी साधू संत खास, देवर आले आसपास, साधू संताच करते सेवा, पत्ते गेले महादेवा, महादेव पाहिले बळी, मग आली जगन्नाथला जायची पाळी, जगन्नाथ शोभा आणि अजय पाटलाच्या माग साक्षात परमेश्वर उभा. Thank you.
एकच मिनिट, आता नवरी वाट लावायची, कार्यक्रम संपलाय. नवरी जाताना कुणी रडतं माय, स्त्री भ्रूण हत्या करू नका, गर्भात मुलगी मारू नका, तिला जन्माला येऊ द्या, तिला हे जग पाहू द्या. मुलापेक्षा मुलगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी. म्हणून बेटी बचाव बेटी बचाव बेटी बचाव. वंशाच्या दिव्या पायी नको पंथी ज्वाई. माय मुलीला मारू नका, तिला जन्माला येऊ द्या. ज्याला मुलगी आहे, ज्याला मुलगी आहे ते भाग्यवान.